नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण या चॅनलवर नवीनच आलेले असाल किंवा आत्तापास आत्तापर्यंत अनेक वेळा येऊनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे हे व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा, त्याचबरोबर या व्हिडिओंना जास्तीत जास्त शेअर करा, अशा प्रकारची विनंती मी करणार आहे. आणि ज्या पद्धतीने आपण आत्ताच थंबनेल वाचलेलं आहे किंवा ज्या टायटल वाचून किंवा फोटोवरचे काही शब्द वाक्य वाचून आपण या ठिकाणी आलेले आहात, अर्थातच ती फार मोठी अपडेट मी आज आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीची अपडेट आत्तापर्यंत कोणालाही उपलब्ध झालेली नाही जी आपल्या चॅनलवरती उपलब्ध झालेली आहे. फार खात्रीलायक सूत्रांकडून ही अपडेट उपलब्ध झालेली आहे आणि मी आपल्यासमोर ती शेअर करणार आहे. परंतु अशा पद्धतीची अपडेट शेअर करण्यापूर्वी मी आपल्यास काही गोष्टी सांगू इच्छितो आणि ती गोष्ट अशी आहे की अशा पद्धतीची अपडेट जर मी देणार आहे आणि पुढील काळातही अशा काही अपडेट या चॅनलवरती येणार असतील तर तुम्ही सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करणं फार गरजेचं आहे. अजूनही अनेक लोकांनी हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. माझी नम्र विनंती आहे की कृपया आपण हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा पद्धतीच्या नवनवीन अपडेट्स किंवा या पद तुमचं सगळ्यांचं लक्ष या ज्ञानराधा पतसंस्थेवरती, सुरेश कुटे या विषयावरती किंवा त्यांचं आता सध्या काय चाललेलं आहे, पुढील अपडेट्स काय आहेत, ठेवी मिळणार आहेत का नाही मिळणार आहेत का, कशा मिळणार आहेत तर त्या कशा पद्धतीने मिळणार आहेत किंवा आतमधल्या अपडेट्स काय आहेत हे जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जर समजून घ्यायचं असेल आणि सत्य बाजू जर समजून घ्यायची असेल, कुठलीही दिशाभूल स्वतःची होऊ द्यायची नसेल तर कृपया माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलला सबस्क्राईब करून जर ठेवलं तर येणाऱ्या सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत सहजपणे पोहोचतील. मला या ठिकाणी खरं म्हणजे हे अपडेट्स मी याच व्हिडिओमध्ये देणार आहे, यासाठी वेगळा व्हिडिओ मी बनवणार नाही. या व्हिडिओच्या मध्यावरती किंवा तिथून पुढे मी या अपडेट्स देणार आहे. तत्पूर्वी माझी परत परत एक नम्र विनंती आहे की अशा पद्धतीने व्हिडिओ बनवणं, तो अपलोड करणं आणि तो व्हिडिओ बनवण्यासाठी या सगळ्या अपडेट्स उपलब्ध करणं, मग त्या सगळ्या केसचा स्टडी करणं किंवा वेगवेगळ्या ठिकाणी सर्च करणं, मग गुगल असू द्यात किंवा यूट्यूब असू द्यात किंवा अजून काही वेबसाईटवरती असू द्यात, फेसबुक असू द्यात, अशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी या विषयाचं सर्च करणं, सगळे विषय एकत्रित करणं, त्याचा अभ्यास करणं, यासाठी फार वेळ द्यावा लागतो. तो मी देत आहे किंवा माझ्यासारखे काही लोक देत आहेत, तो वेळ द्यावा लागतो. त्यानंतर मग सगळं उपलब्ध झाल्यानंतर त्याचबरोबर इतरही काही लोकांकडून ही अशा पद्धतीची आतली काही माहिती उपलब्ध होते का अशा पद्धतीनं सुद्धा फार मोठा प्रयत्न करावा लागतो, अनेकांशी संपर्क करावा लागतो आणि खात्रीलायक जेव्हा काहीतरी येतं तेव्हा तिथून पुढेही खरं म्हणजे यूट्यूबवरती लोकांना बरंचसं कष्ट करावं लागतं. मग तो व्हिडिओ शूट करणं असेल किंवा तो एडिट करणं असेल, एडिटिंगचे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स वापरणं असेल, थंबनेल तयार करणं असेल, टायटल तयार करणं असेल, त्याच्यामधलं डिस्क्रिप्शन टाकणं असेल, अशा पद्धतीच्या अनेक किचकट बाबीमधून आम्हाला सगळ्यांना यातून जावं लागतं. एवढं सगळं केल्यानंतरही या गोष्टी थांबत नाहीत. खरं म्हणजे मी ज्या ठिकाणाहून हे व्हिडिओ बनवत आहे आणि अपलोड करत आहे त्या ठिकाणी नेटवर्कचे अतिशय गंभीर प्रॉब्लेम्स आहेत आणि एक एक व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करायला जातो तेव्हा मला दोन दोन तास, एक पाच मिनिटाचा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी दोन दोन तास लागतात. तासन तास नेटवर्कमध्ये मोबाईल ठेवून किंवा त्या ठिकाणी उभा राहून अशा पद्धतीचे व्हिडिओ मला अपलोड करावे लागतात. तर याही गोष्टी आपण समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. एवढं सगळं करूनही जेव्हा आम्ही व्हिडिओ अपलोड करतो आणि त्या व्हिडिओला लाईक्स येत नाहीत किंवा लोक बघणं टाळतात किंवा मग चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तेव्हा खऱ्या अर्थाने मग बरेचसे यूट्यूबर हे थोडेसे डिसमूड होतात. त्यामुळे माझी विनंती आहे की कृपया आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मला हेही क्लिअर करायचं आहे की माझं हे चॅनल अजूनही मॉनिटाईज झालेलं नाही, त्यामुळे मला अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवून अजूनही एकही रुपया मिळालेला नाही, मिळत नाही. नजीकच्या काळात तो कधी मिळेल याचीही गॅरंटी नाही. मग हा सगळा प्रयत्न का चाललेला आहे, तर हा सगळा प्रयत्न फक्त ठेवीदारांसाठी चाललेला आहे. ठेवीदारांपर्यंत या सगळ्या ज्या आतमधल्या ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या काही अपडेट्स आहेत त्या पोहोच होण्यासाठी ही सगळी धावपळ चाललेली आहे, धडपड चाललेली आहे, ही स्वतःसाठी नाही. सुरेश कुटे आणि माझी कुठलीही ओळख असण्याचं कारण नाही. ते फार मोठं व्यक्तिमत्व आहे. मी अतिशय लहान छोट्या गावामध्ये किंवा खेड्यामध्ये राहत आहे, त्यामुळे तिथपर्यंत पोहोचण्याचा कसलाही संबंध नाही, कसलेही लागेबांधे नाहीत. आणि जर मी सत्य घेऊन चाललेलो आहे तर कशा पद्धतीनं काहीतरी आर्थिक व्यवहार झाला असेल किंवा कुठेंना का कुठे काहीतरी पुरवत असतील, मग कुठेंच्या बाजूने सपोर्ट करत आहात आहेत, अशा पद्धतीनं आरोप प्रत्यारोप हे होत असतात. त्याच्यामध्ये कसलंही तथ्य असणार नाही, अजिबात तथ्य नाही. कुठे आणि माझा कसलाही संबंध नाही, परंतु ज्या खऱ्या खऱ्या बाबी आहेत त्याच मांडण्याचा मी या निमित्ताने प्रयत्न करत आहे. आता मुद्दा असा आहे की मी जेव्हा एखादा व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा त्याला दहा दहा वीस वीस हजारापर्यंत व्ह्यूज येतात आणि सबस्क्रायबर मात्र दोन चार अशा पद्धतीचे भेटतात. तर हे फार दुर्दैवी आहे. तर माझी परत एकदा विनंती आहे की कृपया आपण या चॅनलवरती नवीन आलेले असाल किंवा जुनेच असाल, परत परत येत असाल तर कृपया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढील काळातील काही अपडेट्स असतील त्या मला तुम्हाला देता येतील. आणि अशाच पद्धतीच्या अपडेट्स पाहायच्या असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्ता मी जी काही अपडेट देणार आहे ती आत्तापर्यंत कुणाजवळही पोहोचलेली नाही आणि मी हा व्हिडिओ खरं म्हणजे अपडेट आल्यानंतर खूप लेट नाईटमध्ये हा शूट करत आहे. अपेक्षा ही आहे की ही अपडेट तुमच्या सगळ्यांपर्यंत जावी, एक आनंदाची गोष्ट तुमच्यापर्यंत जावी, आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचावी. जे ठेवीदार अतिशय चिंतेमध्ये आहेत, काळजीमध्ये आहेत, त्यांचा भार हलका व्हावा, त्यांची काळजी मिटावी, चिंता मिटावी आणि काय आतल्या अपडेट्स आहेत या तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात, हा प्रामाणिक प्रयत्न माझा आहे. तेव्हा कृपया माझी सर्वांना विनंती आहे की जे जे लोक हा व्हिडिओ पाहतील त्यांनी एकतर हा व्हिडिओ अतिशय जास्त प्रमाणात शेअर करा आणि ज्या ठिकाणी शेअर कराल त्यांनाही हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. त्याचबरोबर जे लोक आत्ता हा व्हिडिओ पाहत पाहत आहेत ते अगोदर सबस्क्राईब करा. मी अपडेट तर देणारच आहे, अपडेट देण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. माझा उद्देश प्रामाणिक आहे. त्याचबरोबर मला याच्यातून कसलीही प्राप्ती नाही, एकही रुपयाची प्राप्ती नाही. माझा उद्देश हा पूर्णपणे साफ आहे. तुम्हाला माहिती देणं, तुम्हाला अपडेट करणं, अपडेट देणं आणि तुम्हाला जागरूक करणं हाच माझा उद्देश आहे. या संपूर्ण बाबीमधील सत्य काय आहे, असत्य काय आहे याच गोष्टी मांडण्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल बनवलेलं आहे आणि तुमच्यासमोर आलेलो आहे. तर एवढं सगळं झाल्यानंतर मला असं वाटतं की आपल्या खऱ्या अर्थाने हा मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल की सबस्क्राईब का करायचंय, कशामुळे करायचंय आणि करायचंय तर मी फक्त प्रामाणिकपणे सांगत आहे की तुमच्यासाठीच माझी ही सगळी धावपळ चाललेली आहे, धडपड चाललेली आहे. तर कृपया अजूनही ज्यांनी ज्यांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर आपण पुढील अपडेट्सला सुरुवात करणार आहोत. अपडेट अतिशय मोठी आहे, अपडेट अतिशय वेगळी आहे, अपडेट अतिशय दिलासादायक आहे, अतिशय आनंदाची आहे. अशा पद्धतीची अपडेट फक्त एकाच यूट्यूब चॅनलवरती आलेली आहे आणि त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे S R PAWAR, जो मी स्वतः आहे, स्वतः तुमच्यासमोर आहे, स्वतः तुमच्यासमोर बोलत आहे. आणि ही अपडेट फक्त माझ्याकडे आलेली आहे, अतिशय विश्वसनीय सूत्रांकडून आलेली आहे. परंतु ज्यांनी ही उपलब्ध करून दिलेली आहे त्यांचे खरं तर मी संपूर्ण या ठेवीदारांच्या वतीने अतिशय खूप खूप आभार मानत आहे, आभार व्यक्त करत आहे. त्यांनी ही न्यूज सगळ्यात अगोदर आपल्या या चॅनलसाठी दिलेली आहे, उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांचा उद्देश सुद्धा प्रामाणिक आहे. त्यांचा उद्देशही ठेवीदारांनी थोडंसं हलकं व्हावं किंवा त्यांचा भार हलका व्हावा, एक पॉझिटिव्ह संदेश सर्व ठेवीदारांमध्ये जावा, एवढ्याच उद्देशाने त्यांनी सुद्धा ही अपडेट्स माझ्यापर्यंत पोहोचवलेली आहे. अपडेट्स माझ्या अपडेट माझ्याकडे आहे. अर्थात ते एक लेटर आहे आणि त्या लेटरवरती अतिशय पॉझिटिव्ह गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि थेट ज्या गोष्टीची तुम्हाला आतुरता होती तीच गोष्ट या ठिकाणी लिहिलेली आहे. खरं म्हणजे <clears throat> ज्यांनी अपडेट दिलेले आहेत त्यांनी जरी शंभर टक्के ही अपडेट खरी आहे असं सांगितलेलं जरी असलं तरी मी S R PAWAR आणि माझं चॅनल या जी अपडेट देणार आहे त्याच्याशी शंभर टक्के सहमत असूच असं नाही, किंवा जे आहे ते शंभर टक्के खरंच आहे अशा पद्धतीनंही मी मानणार नाही. परंतु माझ्या डोळ्यासमोर जे आत्ता आहे ते एक लेटर आहे आणि ते ज्ञानराधा पतसंस्थेचं आहे, जे त्यांच्या हेड ऑफिसने लिहिलेलं आहे. हेड ऑफिसने एका शाखेला लिहिलेलं आहे आणि ते काय लिहिलेलं आहे त्याची जी अपडेट आहे ती मी आत्ता तुमच्यासमोर देणार आहे. आता खरं म्हणजे ज्या पद्धतीनं हा सगळा प्रकार सुरू आहे त्यामध्ये एक एवढी मोठी अपडेट येणं ही सुद्धा फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. तर आपण जास्तीचा वेळ न लावता अगोदर आपण या अपडेटकडे जाऊया. तर ही जी अपडेट आहे ती एकोणीस सहा दोन हजार चोवीस या दिवशीची आहे. एकोणीस जून दोन हजार चोवीस या दिवशीचं हे लेटर आहे. लेटर शाखेला लिहिलेलं आहे. ज्ञानराधा पतसंस्था किंवा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड बीड या ह्या पतसंस्थेच्या एका शाखेला लिहिलेलं आहे. आणि शाखेला लिहिल्यानंतर खाली जो विषय आहे त्याच्यामध्ये जो विषय मांडलेला आहे तेवढाच मी आपल्यासमोर वाचून दाखवणार आहे की दिनांक तीस जून, त्याचा जो विषय आहे तो मी आत्ता वाचत आहे. या लेटरचा विषय दिनांक तीस जून दोन हजार चोवीस पासून ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या ठेवीदारांना ठेवी परतावा प्रक्रिया बँक आर टी जी एसद्वारे सुरू करत आहोत, कृपया सहकार्य करण्याबाबत. आपण विषय ऐकला असेल. विषय आपण खरं म्हणजे हा व्हिडिओ थोडासा पाठीमागे घेऊन सुद्धा तो विषय परत एकदा ऐकू शकता आणि त्या विषयावरतीच मी बोलणार आहे. हा विषय घेऊनच मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. आणि आत्ता माझ्या घड्याळामध्ये रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत आणि साडेबारा वाजता ही अपडेट आल्याच्या नंतर मी हा व्हिडिओ बनवत आहे. मी परत एकदा सांगतो की किती कष्ट एका यूट्यूबरला घ्यावे लागतात हे तुमच्यासमोर आहे. आत्ता साडेबारा वाजता हा व्हिडिओ मी बनवत आहे. इथून पुढे मला एडिटिंग करायचं आहे आणि एडिटिंग करून हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मला परत एकदा दोन तास लागतील, कारण जसं शहर ठिकाणी फाईव्ह जी आलेला आहे किंवा काही ठिकाणी फाईव्ह जी आलेला आहे, अजूनही सगळीकडे फाईव्ह जी आलेलं नाही. मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी अक्षरशः फाईव्ह जी जर फोर जी जरी असलं तरी त्याचं नेटवर्क अतिशय खराब आहे आणि मला पाच मिनिटांचा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी दोन दोन तास वेळ द्यावा लागतो, तो मी देत आहे. त्यामुळे अजूनही मी विनंती करतो की कृपया याच पद्धतीच्या काही अपडेट्स अजूनही आपल्याला हव्या असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या अपडेट्स आपल्यापर्यंत येणार आहे. आता विषय असा आहे की तीस जून दोन हजार चोवीस पासून ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या ठेवीदारांना ठेवी वाटप प्रत्यक्षात सुरू होणार आहे, अशा पद्धतीची फार मोठी अपडेट आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर देत आहे. आणि ही अपडेट फक्त S R PAWAR याच यूट्यूब चॅनलवरती आलेली आहे आणि ती देण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. आता ह्या ज्या ठेवी दिल्या जाणार आहेत त्या विशेषतः आर टी जी एस ने दिल्या जाणार आहेत, अशा पद्धतीचं लेटर आत्ता माझ्या समोर आहे. <clears throat> अर्थात मी हे लेटर जोपर्यंत पूर्ण शंभर टक्के खात्री होत नाही तोपर्यंत मी ते व्हायरल करू शकत नाही, काही मर्यादा असतात.
हुकून चुकून जर काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात, त्यामुळे मी पुन्हा पुन्हा आपल्याला समोर सांगत आहे की ही एक अपडेट आहे. अपडेट मी देत आहे. माझ्याकडे ज्या काही खात्रीलायक किंवा विश्वसनीय सूत्राकडून या माहिती प्राप्त झालेली आहे किंवा हे लेटर प्राप्त झालेलं आहे त्यातील माहिती मी तुम्हाला देत आहे. याचा अर्थ असा नव्हे की मी देण्यासाठी मीच स्वतः पुढे येणार आहे आणि मीच देणार आहे. मी देणारा कोण किंवा अशा पद्धतीनं कुणीही बातमीदार अशा पद्धतीनं जबाबदार नसतो. जबाबदार ही तुमची पतसंस्था आहे. तुम्ही ज्यामध्ये पैसे ठेवलेले आहेत आणि जी पतसंस्था सात आठ महिन्यांपासून बंद आहे तीच पतसंस्था तुम्हाला पैसे देणार आहे. फक्त त्याच्यातल्या ज्या अपडेट्स आहेत त्या आम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला जास्तीत जास्त अपडेट देऊन तुमचा भार हलका करण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा जे गोरगरीब जनता आहे, गोरगरीब ठेवीदार आहेत, ते जे चिंतेत आहेत, काळजीत आहेत, त्यांची चिंता काळजी कमी करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि या प्रामाणिक प्रयत्नाला तुमची साथ मिळणं हे सुद्धा आवश्यक आहे. कारण तुम्ही जर साथ दिली तरच आम्ही अशा पद्धतीच्या नवीन नवीन अपडेट्स आतून काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तुमच्यासमोर पोहोच करणार आहोत. तेव्हा कृपया अजूनही मी एकदा विनंती करतो की कृपया माझ्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन अपडेट्स देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. या ज्या ठेवी आहेत त्या तीस जून दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहेत. त्याचबरोबर या ज्या ठेवी आहेत त्या bank R T G S ट्रान्सफरची जी सुविधा असते त्या सुविधेनुसार या दिल्या जाणार आहेत. आणि खाली लिहिलेलं आहे तेही थोडक्यात मी वाचून दाखवतो. अर्थात सगळी जी न्यूज आहे ती सगळी तर काय शक्य नाही, परंतु त्यातल्या काही मेन मेन घटक मी वाचून दाखवणार आहे. खाली ज्ञानराधा पतसंस्थेचे जे हेड आहेत, प्रमुख शाखा आहे, त्यांचा शिक्का आहे, सही आहे, तारीख टाकलेली आहे. अशा पद्धतीचं एक क्लिअर या ठिकाणी हे जे लेटर आहे ते माझ्यासमोर आलेलं आहे. आणि हे लेटर आल्यामुळे रात्रीचे साडेबारा वाजता मी हा व्हिडिओ बनवत आहे, तो तुमच्यासाठी बनवत आहे. तुमच्या ही सगळी जी धावपळ चाललेली आहे ती फक्त तुमच्यासाठी चाललेली आहे, यामध्ये माझा कसलाही स्वार्थ नाही हे मी पुन्हा पुन्हा क्लिअर करत आहे. तर त्याच्या खाली विषयाच्या खाली जे लिहिलेलं आहे ते असं आहे की महोदय, Dnyanradha multistate cooperative credit society limited Beed आणि कुटे समूह आपल्याला या पत्राद्वारे औपचारिकरित्या सूचित करत आहे की आम्ही ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीतील ठेवीदारांच्या समस्यांबद्दल सहानुभू सहानुभूतीपूर्वक दृष्टिकोन ठेवून त्यांच्या ठेवी परत करण्यासाठी आर्थिक तरतूद करत होतो. <clears throat> सर्व हितचिंतकाच्या आशीर्वादाने या अथक परिस प्रयत्नांना यश आले असून दिनांक तीस जून दोन हजार चोवीस पासून सर्व ठेवीदारांना ठेवी परत करण्याची प्रक्रिया बँक आर टी जी एसद्वारे सुरू करण्यासाठी ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि कुटे ग्रुप पूर्णपणे तयार आहे. अशा पद्धतीची ही लेटर आहे आणि ती माझ्यासमोर आहे. विशेषतः यातील एक गोष्ट महत्त्वाची आहे की हे लेटर आजचंच म्हणजे एकोणीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आहे, ज्यावरती जे हेड आहेत बँकेचे किंवा पतसंस्थेचे त्यांची सही आहे, त्यांचा शिक्का आहे, तारीख टाकलेली आहे एकोणीस जून. अशा पद्धतीने हे लेटर समोर आलेलं आहे आणि ही खूप मोठी अपडेट आत्ता सध्या कुठल्याही न्यूज चॅनलवरती नाही, कुठल्याही यूट्यूब चॅनलवरती नाही, कुठल्याही बातमीदाराकडे नाही. ही सगळ्यात अगोदर S R PAWAR या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे आणि मी ते आपल्याला देत आहे. आता विषय राहिला, हे लेटर तर आपल्याकडे कडे आलेलं आहे, जे त्या त्याच्यामधला मॅटर मी तुम्हाला वाचून दाखवलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ स्किप करून किंवा पाठीमागे घेऊन बॅक घेऊन थोडंसं पाठीमागे पुढे करून तुम्ही परत परत ऐकू शकता, बघू शकता. महत्त्वाचा मुद्दा असा आहे, याच्याही पलीकडे अगदी थोडक्यात दोन तीन मिनिटांमध्ये मी आता व्हिडिओ संपवणार आहे की सुरेश कुटे हे सुरुवातीपासून मी पैसे देणार आहे अशाच पद्धतीचं वक्तव्य ते पुन्हा पुन्हा करत होते, आपल्यासमोर येत होते, लाईव्ह येत होते. त्याचबरोबर आपण बघितलं की ते जेलमध्ये होते, पोलिसांच्या व्हॅनमध्ये त्यांना घेऊन चाललेले होते आणि खाली काही लोक ठेवीदार पत्रकार आले तेव्हा तेव्हाही त्यांचा एकच मुद्दा होता की मी सगळ्यांचे पैसे देणार आहे, प्रत्येकाचे पैसे देणार आहे, मी सगळं नियोजन लावलेलं आहे, अशाच पद्धतीने ते बोलत होते. आता हे कुटेंना सपोर्ट करतोय अशा पद्धतीचं नाही, परंतु जे खरं आहे तेच मी मानतोय. आणि मी कॅप्शनमध्ये सुरुवातीला लिहिलेलं आहे की कुटे इतिहास घडवणार आहेत. खरं म्हणजे अशा अनेक पतसंस्था, अनेक स्कॅम झाले, अनेक पॉलिसी झाल्या आणि ज्यामध्ये पैसे लोकांचे पैसे गुंतले, त्यातील अनेक पतसंस्था, अनेक अशा पद्धतीचे स्कॅम जसे आहेत तसेच आहेत, लोकांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत. फक्त एकच नाव पुढे आहे आणि ते आहे सुरेश कुटे. मला जे खरं वाटतं ते मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. अर्थात याच्यामध्ये काहीतरी कुणाला तरी सपोर्ट करण्याचा अजिबात उद्देश नाही. तुमची मतं वेगळी असू शकतात, तुमची मतं कदाचित कुटेंच्या विरोधातली असू शकतात, ती तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी मांडू शकता. तुमच्या मतांचा मी प्रत्येक ठिकाणी आदर करतो, परंतु मला जे वाटतं, माझ्या मनाला जे पटतं किंवा मला जे खरं वाटतं, सत्सद विवेक बुद्धी ठेवून जेव्हा एखाद्या व्यक्तीला खरं वाटतं ते मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे, परखडपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. माझं मत पटलं असेल तर लाईक करा, शेअर करा. ज्यांना कोणाला पटत नसेल त्यांनी व्हिडिओ सोडून जा, हरकत नाही. तुमच्याही प्रत्येकाचं मत हे वेगवेगळं असू शकतं, परंतु असं नव्हे की हे कुणीतरी नवीन आहेत आणि हे फक्त सपोर्टच करतायत, का सपोर्ट करतायत. अर्थात हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, जसं मला आहे तसंच ते तुम्हालाही आहे. भारतीय राजघट राज्यघटनेने किंवा संविधानाने हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्या प्रत्येकाला दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उपयोग करून मी माझ्या पद्धतीनं जे काही मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करत आहे, कुठे सुरुवातीपासून पैसे देणार याच पद्धतीनं बोलत होते, किंवा जेव्हा वकिलांची टीम त्यांना भेटण्यासाठी आली आणि त्या सुरुवातीला एकदम पहिली भेट जेव्हा कुटेंची आणि त्यांच्या वकिलांची झाली तेव्हा कुटेंचे शब्द तेच होते की होय, मला सर्वांचे पैसे द्यायचे आहेत, मी सगळ्यांचे पैसे देणार आहे, त्याच्यासाठी मी प्रयत्नशील आहे. अशाच पद्धतीचे वक्तव्य अगदी कुठे जेलमध्ये आहेत तरीही त्याच पद्धतीनं बोलत आहेत. मग एवढा सगळं प्रामाणिकपणा जर असेल तर एखाद्या व्यक्तीला आपण चांगलं का म्हणू नये? मान्य आहे तुमचे पैसे गुंतलेले आहेत, तुम्ही अडचणीत आहात, तुम्ही प्रॉब्लेममध्ये आहात, तुम्ही काळजीमध्ये आहात, तुम्ही टेन्शनमध्ये आहात, तुमचा रोष, तुमचा राग हा सगळ्यांच्याच लक्षात येत आहे, तो माझ्याही लक्षात येत आहे. परंतु एवढं सगळं असतानाही अशा अनेक पतसंस्था बंद पडलेल्या आहेत आणि त्यातले प्रमुख कुठेही पुढे येताना किंवा अशा पद्धतीनं पॉझिटिव्ह बोलताना दिसलेले नाहीत. मग एक व्यक्ती एवढ्या तळमळून जर सांगत आहे आणि मी जर त्यांना थोडंसं सपोर्ट करण्याच्या दृष्टीने जर बोलत आहे, खऱ्याची बाजू घेण्याचा प्रयत्न करत आहे, तर इतकं काय चुकीचं बोलत आहे? <clears throat> मला असं वाटतं की माझी ही भूमिका आपण ही समजून घेणं आवश्यक आहे. कुटेंचा प्रयत्न फार प्रामाणिक आहे, तो दिसत आहे, जो दिसत आहे ते मी बोलत आहे. याचा अर्थ मी काहीतरी आतमध्ये घुसलोय आणि काहीतरी कुणीतरी मला मदत करत आहे आणि नंतर मी बोलतोय अशा पद्धतीचं अजिबात नाही. मी सुरुवातीलाही सांगितलं की माझं चॅनल हे अजून मॉनिटाईज नाही, मला एकही रुपया याच्यामधून मिळत नाही. माझी ही सगळी धडपड फक्त ठेवीदारांसाठी आहे. आणि आता ह्या लेटरमधली शेवटची बाब मी या ठिकाणी सांगणार आहे आणि शेवटची बाब सांगून मी हा व्हिडिओ अर्थात बंद करणार आहे. आत्ता हे जे सगळं आलेलं आहे तर हे ही जी लेटर आहे ते ज्ञानराधा पतसंस्थेच्या प्रमुख शाखेतून, मुख्य शाखेतून लिहिलं गेलेलं आहे आणि ते कुणासाठी लिहिलं गेलेलं आहे तर एका शाखेसाठी, बीड जिल्ह्यातीलच शाखेसाठी लिहिलेलं आहे आणि शाखेचं नाव आहे परळी. अर्थात एका ठिकाणी जरी सुरू झालेलं असलं तरी त्याचा अर्थच असा आहे की सगळीकडेच आता ती हळूहळू उपलब्ध होईल आणि सगळ्यांचे पैसे मिळणार आहेत. अशा पद्धतीचे अपडेट समोर येत आहेत आणि ते अर्थात ते पैसे देणारे ज्ञानराधा आहे, मिळणार आहेत ते तुम्हाला आहेत. आम्ही फक्त मध्यस्थी आहोत, आम्ही फक्त तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणारे आहोत. मग ते काही वर्तमानपत्रांचे पत्रकार असतील किंवा काही यूट्यूब चॅनलचे काही यूट्यूबर असतील, यांचा उद्देश हा फक्त तुमच्यापर्यंत माहिती देणे आहे. अर्थात काहींचा उद्देश वेगळा असू शकतो, याच्याशी मला काही किंवा आपल्याला काही घेणं देणं असण्याचं कारण नाही. प्रत्येकाचा उद्देश वेगळा असतो. माझा उद्देश मी पुन्हा पुन्हा सांगताना किंवा स्पष्ट करताना माझा प्रयत्न असतो की माझा उद्देश हा प्रामाणिक आहे, माझा उद्देश हा स्पष्ट आहे, याच्यामध्ये कसलंही लांडी लबाडी किंवा चोरी अशा पद्धतीने अजिबात नाही किंवा कोणाची तरी फसवेगिरी करायची अशा पद्धतीने सुद्धा मी बोलत नाही, बोललेलो नाही, बोलणारही नाही. कारण माझा उद्देश मी अनेक व्हिडिओमध्ये सुरुवातीला स्पष्ट करतो की मी सत्यावरती बोलणार आहे, सत्य गोष्टीवरती बोलणार आहे. माझा विश्वास हा सत्यावरती आहे आणि भारत देशाचं जे ब्रीदवाक्य आहे सत्यमेव जयते, याच मुद्द्याला धरून मी यूट्यूबवरती आलेलो आहे आणि हे वेगवेगळे मुद्दे, वेगवेगळ्या घटना, वेगवेगळे अपडेट्स मी त्याच मुद्द्याला धरून देणार आहे. तेव्हा सत्य सोडून मी कुठलीही गोष्ट सांगणार नाही. आपल्याला सगळ्यांनाच हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि जर कोणाला आवडला नसेल तर सोडून द्या, ज्यांना ज्यांना आवडलेला असेल त्यांना मात्र मी हक्काने आणि एक आग्रह करेन की कृपया अजूनही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्या सर्व ठेवीदारांपर्यंत हा एक पॉझिटिव्ह संदेश जाईल. आणि मी ज्या पद्धतीने बोललेलो आहे की होय कुठे इतिहास घडवणार आहेत, तर त्याची अपडेट आणि अतिशय प्रमुख अपडेट, अतिशय खूप मोठी अपडेट मी आपल्याला आत्ता दिलेली आहे. तर विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ त्याही लोकांपर्यंत जाऊ द्या ज्यांना खरं म्हणजे काळजी आहे, टेन जे टेन्शनमध्ये आहे, जे पैशांची वाट पाहत आहेत त्यांच्यापर्यंतही जाऊ द्या. व्हिडिओ थोडासा लांबलेला आहे पण हरकत नाही. अशा पद्धतीची अपडेट तुम्हाला इतरत्र कुठेही मिळ अजून तरी मिळालेली नाही. ही सगळ्यात मोठी अपडेट सगळ्यात अगोदर S R PAWAR तुम्हाला देत आहे. या गोष्टीचा मलाही फार मोठा आनंद आहे. तर शेवटी मी परत एकदा विनंती करतो की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.